करूया ह्यो चर्चा खूब आसता. ताका लागून फुडली जी पिढी आसा हेका संस्कार कांयच मेळना. आतां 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 कुटुंबां कमी जायत चल्ल्या. आयच्या पिढयेक, तरुण पिढी आसा तांकां कांयच खबर ना. पयलींचे आतां जाणटे लोक कुटुंबां दोन भाव, चार भाव, पांच भाव, खंय तरी एकामेकाक आधार जातालो. आतां फुडें अशी परिस्थिती आसा, आमकां काका नासतलो, आमकां भाव नासतलो, आमकां भयण नासतली. हो आतां फुडलो काळ आसा, लक्षात दवरात. आनी एकटो मनीस कांयच करूं शकना. मनशाक गरज आसा मनशाचीच. कुत्रे पांच पोसले म्हणून त्या काय उपयोगाचे ना, ते भोगतले कोणी येयल्या इतलोच कुत्र्याचो उपयोग, बाकीच्या प्राण्यांचो काय उपयोग ठरले आसा. मनशाक गरज आसा मनशाची आनी देवाची. हाचो काळ तसो भयानक काळ आसा, हाचो फुडें फुडें भयानक. म्हणजे मनीस जोडात, आमी म्हणटा देव जोडा, मनीस जोडा, घरचे कुटुंब जोडात, आज ही काळाची गरज आसा. आनी अशा उत्सवांतल्यान हांवें खूब कडेन असो दोन चार कडेन म्हाका दिसता मोठ्या कुटुंबात हांव सुद्दां पावला हांव आनी तेचे अनुभव पळयले. फक्त ते टायमपास आनी मनोरंजन, जेवया खावया भरपूर हे करुया, हेच्या पलीकडे भक्ती वाडप, पुण्य वाडप, संस्कार वाडप आनी देवाक आवडप अशें कार्य करप हे काम खूब कमी दिसता. आयचे जे युग आसा न्ही, हे प्रदर्शनाचे युग, भोगवादी युग. खाया पिया सुखसे सोया, उन्होंने क्या रे कमाया. आमी असे उत्सव करता करता आमचे आयुष्य सोंपतले आनी आमी फुडें आनी म्हातारे जातले, आमी भुरगे जावचे ना. आनी एक ही संदी कुटुंबाची आसता की जंय आमी कितें बरें करूं शकता, कारण त्या निमित्तान कुटुंब एकत्र येता. आनी तुमकां सगळ्यांत सोंपें साधन सांगता, आजच्या ह्या कलियुगान प्रत्येक कुटुंबात, प्रत्येक आपल्या घरात कमीत कमी अर्धे वर बसात. आणि आता जसे आमी आता नामस्मरण केले देवाचे, तसे फक्त मोबायल बिबायल सगळे सायडीन उडोवन शांत चित्तान डोळे मिटून फक्त नामस्मरण करा. याच्यासारखी जगात भक्ती ना. आणि मनात एक दवरात, सगळ्यांचे बरे जावं, कोणाचेच पाड पडो मनात विचार करू नका, हो वायट म्हणू नका, तो वायट म्हणू नका. वायट हांव स्वतः वायट म्हणत आपल्याक, दोश माझ्यात आसा, चुको माझ्यात आसा, कमतरता माझ्यात आसा, हे जो मानता न्ही शुद्ध जायात. देह शुद्ध देव तुमची जात पात कांयच पळयना. आयच्या कलियुगात सांगला नामस्मरणासारखी भक्ती ना. केदें संकट येवं, के आतां कोणाक सांगतलो सांगतलो रडोन रडोन ते दूर जाता, गजाली करून दूर जाता ना, जायना. उपासना ज्या योग्य व्यक्तीक आपण ते सांगू शकता, योग्य जगार दवरून काय फायदो ना. म्हणून सांगता प्रत्येक मनशान कोणूय जावं, ल्हान जांकां उलोवप येता, बायन सुद्दां ना म्हणटा म्हणटा हळूहळू श्रीराम जयराम सुरू जाले. म्हणजे तुमी विचार करात, भुरगीं म्हणू शकता, आवय बापान म्हणपाक जाय तर तुमची भुरगीं म्हणटली. तुमी एक पंदरा ते वीस मिनटां घरात बसा, तुमी सिद्धेश्वराचो म्हणा, नवदुर्गेचो म्हणा, राम नाम म्हणा, आनी कांयच करपाची गरज ना. हांव सांगता, फक्त दोळे मेटोन एक चित्त एक रूप तद्रूप जावन सगळी कामां बिमां सायडीक सोडून नामस्मरण घरात करात. घर पवित्र जातले, विचार पवित्र जातल्यो, अडचणी पयस वयतल्यो, बरो मार्ग दिसतलो.
इतकी ताकद या कलियुगात फक्त नामस्मरणात आसा. आणि हे शक्यतो कोण सांगाना, कारण तुम्ही भक्त जाल्ले कोणाक नाका. बाकीचे थोडे लोक कितें करता, तुमकां खर्चाक लायता. कित्याक लायता? खर्चाक. ही यादी हाड, ती यादी हाड, हें सामान हाड, तें सामान हाड. तो तुमकां भक्तीक केन्नाच लायना. आयज कलियुग आसा, लक्षात दवरात. तुमी भक्त जायात, तुमी फक्त नाम घेयात. मंत्र मंत्र येवपाची गरजच ना. तुमी नाम मंत्र घेयात आनी पुजा करात, देवाक पावता. नाम मंत्रान देवाची पुजा करात, कितेंय करात, दिवो लायात, मोठे काय येना, नामस्मरण करीत दिवो लायात, पळयात कितें पर-, परिणाम जाता तो. पण तोंडात नाम दवरात. ही ताकद खूप नामाची आसा. नाम थंयच देव, हे सगळ्यांनी लक्षात दवरात. अशें नाम घेयात. फाटल्या वर्सा चुक.